छत्रपती संभाजीनगरमधून एक संतापजनक प्रकार समोर आला आहे. 3 मुलींना सोडून आई प्रियकरासह तर वडील प्रियसीला घेऊन पसार झाल्याची धक्कादायक घटना छत्रपती संभाजीनगरमधल्या सातारा परिसरात घडली आहे. आई वडील सोडून गेल्याने तिन्ही मुली गेल्या अडीच महिन्यांपासून मायबापांची वाट पाहत आहेत. याबाबत सविस्तर माहिती अशी की छत्रपती संभाजीनगर शहरातील सातारा परिसरात एक जोडपे भाड्याने राहत होते. त्यांना 3 मुली असूनही पती पत्नी दोघांचेही विवाहबाह्य संबंध सुरू होते. मात्र दोघेही एक दिवस घर सोडून आपापल्या प्रियकर आणि प्रेयसीकडे गेले. त्यामुळे गेल्या अडीच महिन्यांपासून आई वडिलांच्या प्रतीक्षेत असलेले या लहान मुलींचे अश्रू अजूनही थांबत नाहीत. त्यांच्या घरमालक आणि समाजसेवकांनी या मुलींचा सांभाळ केला. त्यानंतर बाल कल्याण समितीला ही माहिती करताच सातारा पोलीस ठाण्यात दोन्ही आई वडिलांच्या विरुद्ध गुन्हाही दाखल करण्यात आला आहे. या दोघांचेही मुलीकडे अनेकदा दुर्लक्ष असायचे. शिवाय नाहक मारहाण देखील मायबाप या मुलींना करायचे. डिसेंबर महिन्यांपासून बेपत्ता झालेले मायबाप कधी परत येतील याची प्रतीक्षा अजूनही या 3 लहान मुली करीत आहेत. सुनील पाटील यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Jalgaon.